देशात पुरुष IPL आहे, तसेच महिला IPLचे सामने सुरू झाले पाहिजेत, असे मत भारतीय महिला क्रिकेट संघाची स्मृती मानधना हिने SANGLI पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केलं आहे. आज SANGLIत भारतीय महिला क्रिकेट संघाच्या स्मृती मानधना हिने पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी स्मृतीचे वडील श्रीनिवास मानधना, सतीश मालू, विज्ञान माने आदीसह कौटुंबिक सदस्य, मित्रपरिवार उपस्थित होते. यावेळी स्मृतीने पत्रकारांशी मनमोकळेपणाने गप्पा मारत आपले अनुभव सांगितले. भारतीय क्रिकेट संघातून खेळताना WORLD CUP जिंकला नाही याची खंत मला वाटते. संघाला गरज असताना शतक झाले, तसेच सुरुवातीला सूर गवसला, मात्र शेवटी तसे झाले नाही याची खंत वाटत असल्याची स्मृतीने सांगितले आहे. WORLD CUPचे सर्व सामने आव्हानात्मक होते. फायनलला अनुभव कमी पडला, मात्र पुन्हा WORLD CUP जिंकण्याची इच्छा असून ते स्वप्न पूर्ण करणार असे स्मृतीने सांगितले आहे.
ॲज अ म्हणजे लहान मुलं, ऑफकोर्स आपण ड्रीम करतो की WORLD CUP खेळावं आणि जसं जसं आपण जसं करिअरमध्ये पुढे वाढतो असं सगळ्यांचं आमचं लक्ष होतं की WORLD CUP जिंकावं. फायनली फायनलमध्ये आम्ही जिंकू शकलो नाही, but I think as a team आम्ही खूप चांगलं परफॉर्म केलो अँड मी माझ्या team, I am very proud of my team, कारण सगळ्या वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये वेगवेगळे लोक स्टेपअप झाले अँड नेक्स्ट टाईम आम्ही जेव्हा पण फायनलमध्ये पोहोचू, नेक्स्ट टाईम आम्ही will make sure की आम्ही जिंकू ते.
पुढचं नेमकं ध्येय काय असणार आहे?
ऑफकोर्स जे WORLD CUPमध्ये चुका झाले इंडिव्हिज्युअली, म्हणजे माझे मी जसं आऊट झाले आणि फिटनेस आणि ह्याच्यावर वर्क करणार आणि नेक्स्ट टाईम जेव्हा पण मी CRICKET मॅच खेळणार ती चुका परत नाही होणार, तर त्याच्यासाठी मी वर्क करणार होते.
ही आवड नेमकी कशी निर्माण झाली आपल्याला?
माझे बाबा खेळायचे, भाऊ खेळायचा, तर ते त्यांचं भैयाला बघून बघून मला CRICKET आवडायला लागलं आणि आम्ही पण CRICKET खेळायला लागलो.
महाराष्ट्र सरकारनं जवळपास 50 लाखांची बक्षिसं जाहीर केली, त्याबाबत काही पूर्तता सुरू झालेली आहे का? आणि खेळाडूबाबत?
काय सुरू झालं?
50 लाख रुपयाची सरकारनं जे काय जाहीर केलेलं आहे त्या संदर्भात
नाही, ते
बक्षीस
पूर्तता चालू झालेली आहे, म्हणजे ती प्रोसिजर चालू झालेली आहे द्यायची,
पूर्तता म्हणजे
प्रोसिजर स्टार्टेड,
कारण याच्या अगोदर पण बरेच वेळा त्यांनी जाहीर केलेले आहेत, पण अनेक
काय?
पण मिळत नाही.
जणांना ते मिळत नाही आहे.
अच्छा, नाही ते त्याचं मला पुढे काय झालं त्याचं मला माहीत नाही.
पण खेळाडूंच्या बद्दल महाराष्ट्र सरकारचं व जे धोरण आहे ते नेहमी उदासीन राहिलेलं आहे.
धोरण आहे,
चौधरी महाराष्ट्र केसरी चौधरी यांना देखील अनेक वर्ष तो नोकरीपासून वंचित होता, त्याला आत्ता कुठं नोकरी मिळाली. म्हणजे एकूणच जे पद्धतीनं खेळाडू खेळतात आणि त्यांना जी आवश्यकता असते नोकरी ते मिळत नाही, तर त्याबद्दल काय वाटतं?
प्रोत्साहन द्यायला पाहिजे त्या पद्धतीने ते मिळत नाही कुठल्या.
मी ह्याच्यावर काय सांगू शकत नाही. आम्हाला जर त्यांनी सांगितलं आहे तर नक्कीच मला असं वाटतं की देतील, बट आम्हाला तर चांगलं प्रोत्साहन दिलं त्यांनी. आम्हाला सगळं विचारलं पण की तुम्हाला अजून कशाची काही गरज आहे की आमच्याकडून आम्ही काय करू शकतो. तर मला तर असं काय वाटलं नाही इंडिव्हिज्युअली.
काही चर्चा झाली का? म्हणजे
चांगलं वाटलं त्यांच्याशी भेटून, का म्हणजे ते खूप पॉझिटिव्ह होते आणि त्यांना भेटून सगळ्यांना त्यांनी आम्हाला खूप प्रोत्साहन दिलं अँड आम्हाला सगळ्यांना सांभाळून पण दिलं की आम्ही थोडे सॅड होतो हारल्यावर. त्यांनी आम्हाला समजवलं की काय नाही, तुम्ही जर हारला तरी तुम्ही आमच्यासाठी आम्ही आमच्यासाठी विनर्स आहात आणि तुम्ही इंडियामध्ये एक वेगळा नवीन रिव्हॉल्युशन सुरू केलं आहे. तर त्यांच्यासोबत भेटून सगळे मुली खूप पॉझिटिव्ह होते आणि खूप चांगलं वाटलं त्यांना भेटून.
पुरुष खूप कमी वेळ दिला होता तुम्ही, 10 मिनिटाचा होता आणि हा हे असं काय इतकं ते हे गेले, चर्चा होत राहिल्या.
नाही नाही, 1.5 तास आम्ही त्यांच्यासोबत होतो. हो, आम्हाला सांगितलेलं त्यांना जे पण पाहिजे ते आम्ही प्रश्न विचारू शकतो. आम्हाला जे म्हणजे जे वाटतं तर आम्ही प्रत्येक मुलींनी एक एक दोन दोन प्रश्न त्यांना विचारले आणि त्यांनी वेळ देऊन आम्हाला सगळ्यांना आन्सर दिलं आणि खूप गोष्टी होते ते त्यांच्याकडनं शिकण्यासारखे होते आणि आम्ही ॲज अ टीम नेहमीच नक्कीच शिकू.
वर्ल्ड कपचा हा अनुभव कसा राहिला? कारण की आतापर्यंत बरेच ठिकाणी खेळले, पण त्या ठिकाणी
जसं मी बोलले, अनुभव चांगला होता. असं म्हणजे WORLD CUP खेळणं सगळ्यांचं एक ड्रीम असतं आणि ते ड्रीम मला म्हणजे करता आलं इंडियासाठी. ते आम्ही सगळे ॲज अ बंच खूप एक्सायटेड होतो हे WORLD CUP खेळण्यासाठी, कारण आम्ही खूप यंगस्टर्स होतो. मिताली दी आणि झुलन दी सोडून तर आम्ही सगळे यंगस्टर होतो. तर आम्ही 4 वर्षापासून खूप एक्सायटेड होतो इंग्लंडमध्ये हे WORLD CUP आहे आणि आपल्याला म्हणजे चांगली कामगिरी करायची आहे. आणि जसं जसं आम्ही मॅचेस जिंकत गेलो, टीमचा कॉन्फिडन्स पण वाढत गेला. आणि I think जसं आम्ही न्यूझीलंडला लास्ट मॅच जेव्हा मारलो आणि आम्ही क्वालिफाय झालो, I think तेव्हा संपूर्ण टीम खूप कॉन्फिडंट होती आणि खूप पॉझिटिव्ह होती. तर I think he team bonding आमचं खूप चांगलं होतं या वर्ल्ड कपमध्ये.
या सामन्यामध्ये तुम्ही शतकसुद्धा एक खूप महत्त्वाचं ठरलेलं आहे. तर त्यानंतर कसं काय वाटलं की शतक आपण पूर्ण केलं?
वर्ल्ड कपमध्ये शतक मारलं
शतक म्हणजे शतक नेहमीच आपल्याला एक आनंद देतं I think. आणि ते वर्ल्ड कपमध्ये जेव्हा टीमला गरजेचं होतं तेव्हा मारणं I think मी खूप खुश होते. बट I think बाद त्याच्यानंतर मी तसं परफॉर्म करू शकले नाही.
नेक्स्ट टाइमला. हां.
तर जे मिस्टेक झाले असं ते मी नेक्स्ट टाईम ट्राय करणार नाही करण्यासाठी.